नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पुढे पाहत आहोत की सकाळी सकाळी कला विचार करत असते. काल मी आजोबांना असं बोलायला नको होतं, त्यांनी किती प्रेमाने मला तिकडे बोलवलेलं होतं आणि मा आता कला त्यांचाच विचार करत असते की आबा उठले असतील, आंघोळ झाली असेल आणि माळजपसुद्धा ते आता करत असतील. मी एक काम करते, त्यांना आत्ताच कॉल करते. कला लगेच आबांना फोन करते आणि आबांना विचारते की आबा, तुमच्याकडे वेळ आहे का? खरं तर मला तुमच्याशी बोलायचं होतं, थोडंसं बोलू शकते का? वेळ आहे का तुमच्याकडे? असं खूप इमोशनली कला आबांना विचारते प्रेमाने. आबा म्हणतात की अगं कला, असं काय विचारतेस, वेळ वगैरे आहे का म्हणजे काय? हा कुठले हा कुठले परकेपणा, बोल ना तू बिंदास, तुला काय बोलायचं आहे. तेव्हा कला आबांना विचारते की अहो आबा, खरं तर मला तुम्हाला सॉरी म्हणायचं होतं. म्हणजे मला माहिती आहे की काल तुम्ही खूप प्रेमाने कळवळीने मला गोष्टी सांगत होतात, घरी ये असं तुम्ही म्हणत होतात, परंतु मी मात्र तुम्हाला असं बोलले आणि माझ्या निर्णयावरती ठाम राहिले. खरं तर आबा माझं चुकलंच ना, एवढं तुम्ही सांगूनसुद्धा मी ऐकलं नाही आणि त्यामुळे मला खूप गिल्टी वाटत आहे, म्हणून मी तुमची माफी मागण्यासाठी फोन केला आहे आबा. आबा म्हणतात अच्छा, तू यासाठी फोन केला, मला वाटलं तू इकडे यायला निघाली आहे, तूच आमच्या घरची खरी लक्ष्मी आहे म्हणून तू फोन केला आहे, हरकत नाही. जसं तुला जसं वाटतंय ना, तू विचार करते तसं अगदी माझ्या मनातसुद्धा नाही आणि विचारही आलेला नाही. खरं तर मला एवढंच म्हणायचं होतं की घरातली जी लक्ष्मी आहे तिने आम्हाला पाठ फिरवले आहे, त्यामुळे जरा वाईट वाटतं आहे. तूच तर laxmichya paulani या घरामध्ये आले आहेस. खरं तर हीच गोष्ट मी सगळ्यांना समजावतोय. कला म्हणते की आजोबा, तुम्ही जे बोलताय ते बरोबर आहे, मला पटतं आहे, परंतु चांदेकर कसा आहे, चांदेकर मला ॲक्सेप्टच करत नाही आहे, तर मी काय करू आबा? त्यावेळी आबा म्हणतात अगं कला, तुला एक गोष्ट सांगायची आहे, ते म्हणजे एक सिक्रेट तुला सांगतो आहे, ते ऐकून तुला आनंद होईल. जेव्हापासून तू गेली आहेस ना तेव्हापासून अद्वैत खूप बदलला आहे, खूप डिस्टर्ब आहे, कुणालाही काही बोलत नाही, एकटा राहत असतो, त्याला सतत तुझी आठवण येत असते. तुला माहिती आहे का, सगळीकडे तूच त्याला दिसत आहे, तुझाच विचार तो करत आहे आणि कोणी जरी रूममध्ये गेलं तरी तो म्हणतो खरे थांब ना जरा, असं त्याची अवस्था झालेली आहे. पाहिले का कधी मी? आम्ही तर त्याला असं कधी पाहिलेलं नाही आहे. यानंतर कला म्हणते खरंच आबा, त्याला माझी आठवण तरी येते आहे का, असं कलाने विचारपूस केलेली.